आपल्या सर्वांचा जीवाभावाचा मित्र आणि ऐन तारुण्यात आपल्याला सोडून गेल्यामुळे ते दुःख आपलं खूप झालेलं आहे. मला अजूनही आठवतंय की घाटघरला जेव्हा क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या तेव्हा अमोल आणि त्याचे सर्व सहकारी या गावातले क्रिकेटच्या संदर्भात माझ्याकडे कायम यायचे. आणि नंतर तो गेल्यानंतर इथं शोककळा पसरली आणि त्याच्या स्मरणार्थ हे क्रिकेटच्या स्पर्धा इथं भरवतो. गेल्या अनेक वर्ष या आदिवासी विभागातले अनेक तरुण या मैदानामध्ये क्रिकेटचा आनंद घेतात आणि हा क्रिकेटचा आनंद जेव्हा तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आणि या सगळ्या खेळातून द्विगुणित होतो, त्याचा निश्चित प्रकारे आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाधान वाटतं. गेला का पोर? नाही नाही. चावंड आणि घाटघरचा एक दिमागदार सामना इथं चालू आहे. चावंडच्या टीमचा किरणने अत्यंत सुंदर अशी फलंदाजी केली आणि मला त्या गाण्याची आठवण झाली की तू हा कर या ना कर, तू हे मेरी किरण. आणि किरणला साथ देणाऱ्या चावंड टीम मधला किरणला साथ देणारा गुडघा दुखत होता, पण शेवटच्या क्षणापर्यंत अजितदादा टिकून राहिला. हे त्या अजित शिंगाड्याचं म्हणजे आमचे सर्वांचे सहकारी रामदास शेठचा चिरंजीव ना, म्हणजे आमच्या घरातलाच एक मुलगा आहे आणि अत्यंत धावाचा डोंगर तयार केला. आता घाटघरची टीम बॅटिंग करते, पहिले दोन विकेट पडले, पण आता नंतर जरा थोडंसं बरं चाललंय त्यांचं. आणि म्हणून आजच्या या सामन्यामध्ये कोण जिंकलं आणि कोण हरलं याच्यापेक्षा खेळाच्या मैदानात तुम्ही सहभाग घेतला आणि या स्पर्धेतून आपल्या जीवनामध्ये एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिकण्यासारखं आहे. प्रत्येकाचे जीवन म्हणजे एक स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये हार जीत तर होतच असते, पण कोण किती कष्ट करतो, कोण किती प्रामाणिकपणे त्यामध्ये जीव ओतून खेळ खेळतो, यासाठी निश्चित प्रकारे ते खेळाला महत्व प्राप्त होतं. आज या प्रजासत्ताकच्या दिनी आता क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरणाचा समारंभ होतोय. घाटघरच्या आमच्या सर्व तरुण बांधवांनी माझा सन्मान केला. पोपट मामा इथं उपस्थित आहेत, लांडे गुरुजी आहेत, भाऊसाहेब देवाडे आहेत, भाऊसाहेब कुंभार आहे, निलेशजी रावते, या सर्वांचा आमचा सन्मान केला, त्याच्याबद्दल आभार तर मानतोच.
आणि आता किती ओव्हरची समाप्ती आली आणि रन? दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर वीस धावा झाल्यात आणि दोन गडी बाद झालेत. अत्यंत अटीतटीचा हा सामना आहे. मी तुम्हाला तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने या सर्व खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुम्ही सर्वजण तरुण, तुम्हाला अतुल बेनकेचा एक शब्द आहे, क्रिकेट हा माझा पण आवडतीचा खेळ आहे आणि ज्या ज्या गावात क्रिकेट स्पर्धा भरतील, तुमचा आमदार म्हणून नाही पण तुमचा एक भाऊ या नात्याने अतुल बेनके या प्रत्येक क्रिकेट स्पर्धेला तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.